बदलापूर प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्र्याने राजीनामा द्यावा, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष समीर शेख यांची मागणी. बलात्कारांना फाशी द्या. महाराष्ट्रामध्ये जे बाल अत्याचार होत आहेत त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. बदलापूर घटनेची सखोल चौकशी व्हावी. गुन्हा नोंदवण्यास दिरंगाई केलेल्या पोलिसांची चौकशी कसून करून जे कसूरवार पोलीस आहेत त्यांना सेवेतून बडतर्फ करावे. संपूर्ण भारतामध्ये जे ड्रायव्हर विद्यार्थी वाहतूक करतात त्यांचे वर्तणुकीचे दाखले पोलिसांनी तपासले पाहिजेत. पोलीस यंत्रणेमार्फत किमान 3 महिन्यातून एकदा संपूर्ण भारतामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या, शिपाई, ड्रायव्हर यांची संयुक्त पोलीस ठाण्यामध्ये बैठका घेणे, विद्यार्थ्यांनी च्या संरक्षणाबाबत त्यांना सूचना देणे, आरोपीला जलद गतीने न्यायालयामध्ये उभे करून लवकरात लवकर फासावर लटकवणे याकरिता चांगल्या वकिलांचे नेमणूक करणे, 6 महिन्याच्या आत आरोपीला फाशी होईल याचे सरकारने तरतूद करणे, जेणेकरून गुन्हेगारीला आळा बसून शालेय मुली मुलांवर अत्याचार कमी होऊन त्यांना संरक्षण मिळेल यासह अनेक सूचनांचे निवेदन मिरज शहर DYSP मार्फत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आले. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना निवेदन देण्यात आले आणि जनतेमधील असलेला रोष, चीड संदर्भात माहितीही त्यांना देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षकांनी आपले निवेदन पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करू असे आश्वासन निवेदन स्वीकारताना दिले. यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष समीर शेख, सात गवंडी, शिराशिकारी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शाबाज सय्यद, ताहिर कनवाडे, मोहम्मद हनीफ मुजावर, रशीद पठाण, जैन सय्यद, सोहेब कनवाडे, शाहिद अली सहित भीम आर्मीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी देवेंद्र कौताळकर, मिरज शहर प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील बदलापूर येथे लहान शाळेतील लहान मुलीवरती जे अत्याचार जे झालेला आहे, त्यासाठी आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीनं पहिला जाहीर निषेध करतो आणि जे अत्याचार झालेला आहे त्यांना न्यायालयामध्ये फास्ट खटला चालवून त्यांना फाशी शिक्षा व्हावी आणि जे घटना जी घडलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. त्याकरिता प्रशासनाने ना जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी आणि भविष्यात असं काही घडता कामा नये. आणि आमचे जे गृहमंत्री साहेब आहेत, जे गृहमंत्री आहेत, त्यांनी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा.